घरी जा बोलले. मग आता पुन्हा जाशील का तू अंकलच्या घरी? पक्का? कान पकड. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त असणार. मी पण मस्त आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आता आणखी नवीन सुरुवात करत आहे व्हिडिओ बनवण्याची, तर मला नक्की तुम्ही सपोर्ट करा. तर चला, आज माझी मॉर्निंगची जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आता सकाळ झालेली आहे आणि चहा नाश्ता वगैरे सगळं काही झालेलं आहे. तर आता इथे जे आहे मी गॅस ओटा, किचन सगळं साफ करत आहे, कारण की खूपच घाण पडलेलं आहे. तर इथं गॅस ओटा सगळं क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग मी जे आहे भाजीपाला आणि माझे भाजीपाला आणायचा आहे आणि त्यानंतर दवाखान्यामध्ये पण जायचं आहे मुलीला घेऊन, कारण की तिला खोकला आणि ताप आलेला आहे. तर मुलांची तब्येत खराब असली ना तर मग आईला जे आहे बरं पण वाटत नाही आणि घरी कामं पण तसेच पडून राहतात. तर तुमच्या इकडे असेच राहतात का कमेंटमध्ये सांगा. तर इथे भांडे माझे होते पडलेले, ते पण मला क्लीन करायचे होते आणि गॅस ओटा होता तोही क्लीन करायचा होता. तर गॅस ओटा पण पूर्ण घाण पडलेला आहे आणि भांडे पण पडलेले आहे. म्हणजे खूप सारे कामं माझ्यासाठी बाकी आहे. आणि रॅक बघा पूर्ण खाली आहे, कारण की पूर्ण भांडे जे आहे ते पूर्ण पडलेले आहे. तर इथे मी सगळ्यात आधी गॅस धुवून घेते. त्याच्यावरती जे आहे पूर्ण डाळीचं रात्रीचं भाताचं कडक कडक झालेलं आहे. रात्री मी गॅस ओटा काही धुवत नाही, मला खूप त्रास येते त्याच्यासाठी. तर इथे जे आहे मी पूर्ण गॅस ओटा घासून घेत आहे. पहिले पाणी घालून घेतलं आणि आता इथे स्वच्छ धुवून घेते. धुतल्यानंतर मग मी स्वयंपाकाची वगैरे तयारी करते. त्याआधी मी थोडेसे भांडे आहे बेसिंगमध्ये ते घासून घेते, कारण की आता भूक लागलेली आहे, जेवणाची तयारी आता करावं लागेल. तर आता इथे 10 वाजत आहे सकाळचे आणि मी उठली तेव्हापासून म्हणजे माझं जे काम होतं ते कामच करत होते मी. तर इथे आता फक्त मला स्वयंपाकाची तयारी करायची आणि मुलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं आहे. तर इथे गॅस शेगडी पूर्ण माझी धुवून झालेली आहे. आता इथे हे पोळपाट आहे, दुधाचं भांडं आहे आणि बेलन आहे आणि दूध बॉटल आहे. ही दूध बॉटल जी आहे स्टीलची आहे, कारण की प्लॅस्टिकची वापरायची नाही बॉटल, कारण की दूध त्यामध्ये गरम घालतो आपण आणि लहान मुलाला काही ते बरं नाही आहे. तर मी जे आहे हे मेशोवरून मागवलेली आहे दूध बॉटल. तर तुम्हालाही पाहिजे असेल याची लिंक तर सांगाल, मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगून देईल. तर माझी मुलगी आहे 4 वर्षाची, ती आताही दूध पिते. तर इथे पूर्ण ओटा क्लीन झालेला आहे आणि इकडे माझे हसबंड बसलेले आहे TV बघत. आणि त्यानंतर आता मग बेडरूममध्ये पण खूप पडलेलं आहे बघा, बिस्तरा वगैरे सगळं तसंच पडलेलं आहे, कपडे वगैरे घडी करायचे सगळं तसंच पडलेलं आहे. तर
अंकल ना, हा तर काय पाहिजे, काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग. आयफोन कोणता आयफोन पाहिजे? हे वाला? अंकल काय बोलले सांग. अंकल ना काय बोलले? घरी जा बोलले. मग आता पुन्हा जाशील का तू अंकलच्या घरी? पक्का? कान पकड, कान पकड आधी, तेव्हाच फोन देईल मी. कान पकड, कान पकड, कान पकड. किती मिनिटात देशील? किती मिनिटात देशील? हा?
जेठालाल पान जाणं. अशी फोनसाठी रडते फ्रेंड्स. खरंच हिला फोन द्यायला पाहिजे का? देऊ का फोन हिला? देऊ देऊ. अशी रडते ही. कामं पडल्या बेटा. ठीक आहे, 2 minute. Okay, only 2 minutes. Okay okay. किती मिनिट्स? ओके.
तर इथे माझ्या मुलीचा आता मूड ठीक झाला. आता मी तिला दवाखान्यामध्ये घेऊन जात आहे, कारण की तिला झाला आहे खोकला आणि ताप. तर मी म्हटलं चल चालते. तर हो बोलली, मम्मी चलते, मी व्हिडिओ बनवते. म्हटलं ठीक आहे, चल फोनला बाय करून दे. मग तिने बाय केला आणि तिने कॅमेरा बंद केला. तर आता इथे निघाली आहे मी हॉस्पिटलमध्ये जायला आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे.
जुते घालते तू? एवढा फास्ट घालताय? चलो, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू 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 हळूहळू. चलो चलो. थांब, गाडीत पाहू दे चेंज आहे का तर. गाडीमध्ये चेंज आहे का तर पाहू. इथे मागे मागे दिसते का तुला? खाली पूर्ण घाण भरला आहे म्हणून. मूर्ख कुठली. चल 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 चलो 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 चल. ए ए, समोर पा, समोर पा, समोर पा.
तर आज आणि कालपासून माहिती नाही काय झालं, तर गाया खूप येत आहे आणि आमच्या एरियामध्ये गाय दिसत नाही, पण दिसत आहे. आणि हा दवाखाना आहे बघा, हा सरकारी दवाखाना आहे, घराजवळच आहे, जास्त दूर नाही आहे. तर हा पूर्ण वस्तीमध्ये आहे, सगळे लोक दुरून दुरून ह्याच दवाखान्यामध्ये येतात. तर इथे बघा, हे डॉक्टरीन आहे मॅडम, ह्या यांच्या बॉयफ्रेंडसोबत आलेल्या होत्या आणि स्माईल देत होत्या. मग मी पण स्माईल दिली. आणि गर्दी म्हणाल तर एवढी भयंकर खूप. मग आम्ही बाहेरूनच बघितलं आणि निघून आलो वापस. म्हटलं नाही जायचं, बहुत गर्दी आहे.